दोन हजार चौदा पूर्वीच्या बातम्या, चर्चा आठवत आहेत? इन्कम टॅक्स जाणार आणि सर्व प्रकारच्या आर्थिक व्यवहारांवर, ट्रान्झॅक्शनवर ट्रान्झॅक्शन टॅक्स लावणार. वस्तुस्थिती अशी आहे की इन्कम टॅक्स आहेच, शिवाय आता आरबीआय ठराविक ATM ट्रान्झॅक्शन्सवर तेवीस रुपयापर्यंत आणि बॅलन्स चेकवर नऊ रुपयापर्यंत टॅक्स लावते आणि शिवाय त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी सुद्धा जमा करणार. ATM जेव्हा मार्केटमध्ये आलेलं तेव्हा सांगितलेलं की ते फ्री असणार आहे आणि त्यावर आता हे चार्जेस. एका महिन्यात पाच वेळेपेक्षा जास्त वेळा पैसे काढल्यानंतर हे चार्जेस अकाउंटमध्ये लागणार आहेत. स्वतःच्या आणि इतर बँकांच्या खात्यांचे मिळून पाचची लिमिट आहे. फक्त स्वतःच्या असेल तर पाच आणि जर इतर बँकांच्या ATM मधनं काढणार असाल तर तीनच आहे ते. शिवाय हे चार्जेस फायनान्शियल आणि नॉन फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्सवर मिळून आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही बँकेतून पैसे काढता तेव्हा ते एक ट्रान्झॅक्शन होते आणि तेव्हा ATM मशीन तुम्हाला विचारतं की तुम्हाला बॅलन्स चेक करायचं आहे का? जर त्याला तुम्ही हो म्हणालात तर ते अजून एक ट्रान्झॅक्शन, मिळून झाली दोन ट्रान्झॅक्शन. स्वतःच्या बँकेतून पैसे काढण्यासाठी आणि स्वतःच्या खात्यातले पैसे किती आहेत हे बॅलन्स चेक करण्यासाठी हे चार्जेस आहेत. आता एसी ऑफिसमध्ये बसणाऱ्या, कारने फिरणाऱ्या अनेकांना हे माहिती नसतं की कोट्यावधी लोक या देशात बँकेमधून मिनिमम म्हणजे शंभर रुपये विड्रॉ करत असतात. त्यावर सुद्धा हेच चार्जेस लागणार आहेत आणि हाच जीएसटी असणार आहे. शिवाय हे आहेत आत्ताचे चार्जेस जे भविष्यात निश्चितपणे वाढत जातील. दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार भारतात सहाशे कोटी ATM ट्रान्झॅक्शन दररोज होतात. यावरून अंदाज येईल की किती जणांचे पाचच्या वर ट्रान्झॅक्शन होत असतील. दोन हजार तेवीस मध्ये ATM चार्जेसमध्येच बँकांनी आठ हजार कोटी रुपये कमवले. आणि त्याशिवाय दुसरे म्हणजे मिनिमम बॅलन्स चार्जेस, म्हणजे ज्यांची बँकेच्या खात्यामध्ये किमान रक्कम ठेवण्याची, मिनिमम बॅलन्स ठेवण्याची ऐपत नाही, त्यांच्यावर दंड लावून एकवीस हजार कोटी कमवले. हे आणि असले अनेक दंड किंवा चार्जेस कशासाठी? तर निवडक उद्योगपतींच्या फायद्यासाठी किंवा ते करत असलेल्या बँकांच्या नुकसानीच्या भरपाईसाठी. आता तुम्हाला शिक्षण कर्ज, घर कर्ज, पर्सनल लोन किती टक्क्याने मिळतं? पण भारतात मागच्या वर्षी चारशे एकोणपन्नास कॉर्पोरेट्सना शंभर कोटींच्या वर रकमेचं कर्ज चार टक्के व्याजदराने दिलं गेलं. नऊ हजार लोकांना सात टक्क्याच्या खाली, म्हणजे गृह कर्जाच्या व्याजदरापेक्षाही खूप कमी व्याजदराने कर्ज दिलं गेलं.
याच उद्योगपतींना हजारो कोटींचे पुढे हेअरकट सुद्धा दिले जातात आणि या हेअरकटची वसुली होते गरिबांकडून या मार्गाने. असं आहे हे सरकार आणि हे बँकिंग. विचार करा.